प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
मदमस्त वाहन चालकाच्या बेजबाबदारपणामुळे पुन्हा एकदा एका महाविद्यालयीन मुलीला आपला जीव गमवावा लागल्याची दुर्दैवी घटना नाशिक शहरात आज दुपारी घडली. अपघातात ठार झालेल्या मुलीचे नाव सुहाना शेख असून मदमस्त वाहन चालकामुळे जीवनाची सुरुवात होण्यापूर्वीच युवा मुलीच्या जीवनाचा दुर्दैवी अंत झाला. सदर मुलगी शहरातील टुलिप टॉवर आयशा मस्जिद येथे राहणारी असून वडाळा येथून द्वारकाकडे MH 15 DZ 8625 Activa गाडीने जात असताना MH 15 ZD 7011 आयशरने जोरदार धडक दिल्याने मुलीच्या डोक्याचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. गाडी ओव्हरटेक करण्याच्या नादात हा अपघात झाल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले. अपघाताची माहिती पोलिसांना मिळाल्याने पोलीस अपघातस्थळी दाखल झाले आणि आयशर गाडीचा ड्रायव्हर योगेश सुभाष जाधवला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा रुग्णालयाच्या डॉक्टरांनी सुहाना शेख हिला मृत घोषित केले. या निमित्ताने नाशिक शहरातील वाहतुकीचे धिंदवडे निघाले आहेत. तर नाहक बेजबाबदार चालकाच्या चुकीमुळे एका निष्पाप मुलीला प्राणाला मुकावे लागल्याने परिसरात हळहळ व्यक्त होते. न्यूज लोकतंत्र 18साठी हुसेन शेख, येवला.